हे जे मराठा आमदार असतील, मंत्री असतील, यांना वरिष्ठाचे आदेश आलेले आहेत. हे सर्व हरामखोर आहेत, हे सर्व पिलावळी आहेत. ह्या हे जे काही राजकारणी आहेत हे पूर्ण लबाड आहेत, पूर्ण खोटारडे आहेत.
अजित पवाराला म्हणा, तू ओबीसीचं पत्र काढून बसलाय घरात, तुझी लेकरं प्रस्तावित गेली पन्नास वर्ष झालं तुझ्या घरात सत्ता आहे. अजित पवार ध्यानात ठेवा, तुमची लेकरं बंगल्यात बसले, आमची पोरं जमिनीवर इथं उन्हात हिंडायला लागले रानात रानात. त्या छगन भुजबळाला माहित नाही की आरक्षणाचा काय विषय आहे ते. तुझ्या बापाची टीव्ही नाही, गरजवंत मराठ्याचं आरक्षण त्यामध्ये सोळा टक्के तुझं नाही आहे, गरजवंत मराठ्याचं आरक्षण आहे. त्या छगनला आरक्षणामधलं काहीच माहित नाही. हो, हे आमचेच लोक आमचा घात करायला लागले. हे आता मराठा आमदार खासदार म्हणायला लाज वाटायला लागली आम्हाला. तुम्ही न- कलंक आहात आमच्या समाजाला. अहो सात कोटी मराठा समाज आहे, सात कोटी तुम्हाला फक्त तुम्ही मैदानात उतरा, तुम्हाला दाखवतील समाज. तुम्हाला निवडणूकच कशी होते बघ, तुम्ही मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय. प्रत्येक गावातून दहावीस फॉर्म भरू आम्ही, तुमची निवडणूकच कसं करता आम्ही बघू मराठी. आता कोंबडी चोर, लोकांच्या चोऱ्या करण्याचं माहित आहे तुला, सायकल चोर आहे तू.
हे जे मराठा आमदार असतील, मंत्री असतील, यांना वरिष्ठाचे आदेश आलेले आहेत. हे सर्व हरामखोर आहेत, हे सर्व पिलावळी आहेत. कारण की यांना स्वतःचं राजकारण टिकवायचं आहे. यांच्याकडे तुम्ही बारकाईने बघा, प्रत्येक आमदाराकडे कुणबीचे प्रमाणपत्र अगोदरच यांनी काढून ठेवलेले आहेत. यांना स्वतःचं राजकारण या त्या कुणबी प्रमाणपत्र यांचं जे काही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, या पदावर त्यांना चान्स मिळणार आहे. पण इतर समाजाला त्यांना यामध्ये येऊन द्यायचं नाहीये. कारण की ह्या हे जे काही राजकारणी आहेत हे पूर्ण लबाड आहेत, पूर्ण खोटारडे आहेत. यांच्यावर समाजाचा एकही टक्का विश्वास राहिलेला नाही. या जी लोकसभा येणार आहे, या लोकसभेमध्ये हा जी काही मराठा समाज आहे याचा इंगा यांना नक्कीच दाखवणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी फक्त आदेश द्यावा, यांनी सांगावं की हा आमचा दगड उभा आम्ही केलेला आहे, त्या दगडाला तुम्ही मतदान करा. तर जी काही सहा कोटी मराठा समाज आहे तो सहा कोटी मराठा मतदारसंघ मतदार हा त्याच माणसाला मतदान करणार आहे. हे जी काही मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या तिन्ही या दोन्ही विभागामध्ये मराठा जो ज्यांना मतदान करील तोच उमेदवार निवडून येणार आहे. सगळ्यांचं इतरांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठा हा आता पेटून उठलेला आहे.
हा लढा गरजवंत मराठ्याचा लढा आहे. जे काल गुदाळ उदाळ गुलाल उधळलेला गेलेला आहे ते सरकारच्या चेल्याने उधळला, गरजवंत मराठ्यांनी उधळलेला नाही. आणि हे आरक्षण त्यांनी दिलेलं आहे दहा टक्के तेरा टक्के, यांचे आरक्षण इलेक्शन आलं, इलेक्शनच्या तोंडावर ही लोक मराठ्यांचं तोंड बंद करण्यासाठी असं दहा टक्के तेरा टक्के आरक्षण देतात. हे आरक्षण टिकत नाही. आम्ही बऱ्याच वेळेस कोर्टात लढाई करून बघितलेली आहे, हे आरक्षण टिकणार आरक्षण नाही. आम्हाला आरक्षण टिकायचं असेल तर पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे, तरच ते आरक्षण टिकणार नाही, तोपर्यंत आरक्षण टिकणार नाही. अजित पवाराला म्हणा, तू ओबीसीचं पत्र काढून बसलाय घरात, तुझी लेकरं प्रस्तावित गेली पन्नास वर्ष झालं तुझ्या घरात सत्ता आहे. इथं गरजवंत मराठ्याची लेकरं म्हशी घेऊन उन्हाळा तानात हिंडायला लागलेत, शिक्षण करू करू आमच्या जमिनी विकाव्या लागल्या. अजित पवार ध्यानात ठेवा, तुमची लेकरं बंगल्यात बसले, आमची पोरं जमिनीवर इथं उन्हात हिंडायला लागले रानात रानात. इथं येऊन मरा गरजवंत मराठ्याची व्यथा बघा, तेव्हा समजेल तुम्हाला आरक्षण दिले का नाही दिले. दहा टक्के आरक्षण काय देता तुम्ही? हे आरक्षण टिकणार आरक्षण नाही. गेली दोन तीन वेळा झालं तुम्ही आम्ही मराठ्यांना आम्हाला फसवताय.
हे तुम्हाला एवढा सात कोटी जो मराठा समाज आहे तो तुम्हाला माफ करणार नाही. पण मराठ्यांना वारंवार फसवताय तुम्ही. आणि अजितदादाला सांगतोय, एक आव्हान करतो मराठा समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं, तुम्ही असं केलं तर तुम्हाला आम्ही टांगडे उलट पाठ केल्याशिवाय सोडणार नाही. ही ध्यान आमचा शब्द आहे मराठ्याचा तुम्हाला. त्या छगन भुजबळाला माहित नाही की आरक्षणाचा काय विषय आहे ते. मराठ्यांचं आरक्षण सोळा टक्क्याचं हक्काचं आरक्षण मागतो आम्ही. तुझ्या बापाची टीव्ही नाही, गरजवंत मराठ्याचं आरक्षण त्यामध्ये सोळा टक्के म्हणून गेली एकोणीशे एक्क्याण्णव पासून मागणी आहे मराठा समाजाची की पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधूनच आरक्षण दे. ते मराठ्याचं हक्काचं आरक्षण आहे, तुझं नाही आहे. गरजवंत मराठ्याचं आरक्षण आहे. त्या छगनला आरक्षणामधलं काहीच माहित नाही. उगं उठायला लागले येडन काय बी बोलायला लागले. मनोज दादा जरांगे पाटील असल्या असल्या एका खऱ्या योद्ध्याला जर असं बोलत असेल तर हे योग्य नाही. आणि बोलून मनोज दादाला डिवचण्याचा प्रयत्न करू नको. तू मराठा समाजाच्या हातात कुठे जर सापडला भाऊ तर तुला सुट्टी नाही, सुट्टीच नाही. ते सकल मराठा समाजाला मान्य असणार आहे. ते काही आदेश देतील ते आम्ही मराठा रस्त्यावर उतरून लढाई त्यांच्यासाठी करायला तयार आहोत. आणि मनोजदादा जरांगेंनी जे जे निर्णय घेतलाय त्या निर्णय आम्ही ठाम आहोत. तुला उपोषण करून कधी माहित आहे का? म्हणून नुसतं वकिलाचे खूप पैसे घेऊन लोकांचे मुंडके दाबून खोटं खोटं बोलून सगळे लोकांना पार केसेस लढून जमत नाही भाऊ. उपोषण करायला कळते काय परिस्थिती होती ते. याचा लाईन लावून आले तब्येत ना खाली का आमचा माणूस गमवायचा का? तू मराठ्याच्या हातात सापड कुठतर तुला तू मंगेश साबळेने दाखवलं फक्त, पण ते मनोज शांत बस म्हणल्यावर बसलंय. तू मराठ्याच्या हातात कुठे गावला ना तुला मराठी काय दाखवायचं, उपोषण कसं असतं ते सांगतो.
त्याला माझ्या चकण्या डोळ्याच्या एक एक दिवस तरी उपोषण करून दाखव.
हम्म. हा उपोषण करून दाखव. आमरण, हा आमरण उपोषण म्हणजे काय सोपं आहे काय?
एक दिवस तरी करून दाखव माझ्या चकण्या डोळ्याच्या.
मी माझ्या उमरगा तालुक्यामध्ये पाच दिवस केलं तर अजून पोटात शिज लागणार. आमचे योद्धा वीस वीस दिवस, पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस उपोषण करतायत.
सदावर्ते लेखच आदेश
सरकार सरकार लक्ष देत नाही. त्या सरकारने जे दिलंय ते सरसकट मराठ्यांना फसवलंय. आम्हाला हे आरक्षण मान्य नाही. आम्हाला ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आतूनच आरक्षण पाहिजे. हे आता मराठा आमदार खासदार म्हणा ह्याला लाज वाटायला लागली आम्हाला. हो, हे आमचेच लोक आमचा घात करायला लागले. हे आमचेच लोक आमच्या आमच्या लोकांनी ह्यांना निवडून देऊन मोठं करून चूक झालेली आहे. बघू आता येणाऱ्या पट्ट्यात तुम्हाला जर मराठा समाजाला जर मागण्या सांगायला जर लाज वाटत असली तुम्ही मला निवडून देऊन काय उपयोग आहे? तुम्ही कलंक आहात आमच्या समाजाला. अहो सात कोटी मराठा समाज आहे, सात कोटी तुम्हाला फक्त तुम्ही मैदानात उतरा, तुम्हाला दाखवतील समाज. तुम्हाला निवडणूकच कशी होते बघतो की मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय. मराठ्यांना जोपर्यंत आरक्षण होत नाही तोपर्यंत निवडणूकच होऊ देणार नाही. प्रत्येक गावातून दहावीस फॉर्म भरू आम्ही. तुमची निवडणूकच कसं करता आम्ही बघू मराठी आता. हा, तुम्ही मराठ्याला हलकीच घ्यायला लागले का? मराठी एकजुटी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठा समाजाला जर कोणी एक केला असेल तर त्यांचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील. आणि मराठा समाज एक झालाय, तुमचं इलेक्शन कसं होतं, तुम्ही निवडणुका कसं घेतात ते बघू. त्याला म्हणाव तू कुणबीमधून मागायचा आमचा हक्क मागतोय, आम्ही आमचा हक्क मागतोय. तू राजकारणात जवळ आला आतापर्यंत बावीस पक्ष बदलले भाऊ, तुला राजकारणात काय माहित नाही. गरजवंत मराठ्याचा लढाई. हो, कोंबडी चोर लोकांच्या चोऱ्या करण्याचं माहित आहे तुला, सायकल चोर आहे तू. हा हा
तुकड्यावर जगणारा माणूस आहे नारायण राणे, तुकड्यावर जगणारा माणूस आहे.
कोंबडी घ्यायची अवकात नाही का राण्याची?
मोदीच्या आणि फडणवीसच्या तुकड्यावर जगणारा माणूस
किंवा काय
माणूस आहे तू.
म्हणजे नारायण
हा
या झाडावर त्या झाडावर उड्या मारतो
राणे, नितेश राणे आणि निलेश राणे हे तिघे माणसं आहेत.
हा आणि मराठ्याचा नाद करू नको.
माकडासारख्या.
तू मराठा आहे का नाही ते आम्हाला प्रश्न पडलाय मोठा.